नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी आता सात वाजून गेले, तर स्वयंपाक वगैरे पण आवरायचा बाकी आहे. तर आता सकाळी सकाळी थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं.
On.
तर चहा पाणी पण व्हायचं बाकी आहे अजून, पण म्हणलं चला थोडंसं कोमट पाणी करून पिऊया, कारण पित्ताचा त्रास जास्त होतो ना, त्याच्यामुळे मी नेहमीच हे कोमट पाणी करून पिते गल्लासभर. तर तुम्हाला जर का प्यायचं असेल तर तुम्हीसुद्धा पिऊ शकता, कारण वजन वगैरे कमी होतं गरम पाण्याने. म्हणजे जास्त नाही, कोमट करायचं थोडंसं आणि नंतर एक ग्लास भरून सकाळी ब्रश केल्याच्या नंतर प्यायचं. तर आता इथं ते सकाळचं माझं उठल्याच्या नंतर काम चालू झालेलं आहे. म्हणलं चला थोडंसं कोमट पाणी करून पिऊया आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे पण बनवायचं आहे, देवपूजा करायची, स्वयंपाक करायचा आहे. तर असं सकाळचं रुटीन होती कामाची चालू झालेली आहे. सकाळीची सुरुवात केली आता मी. म्हणलं चला काय बनवायचं आहे, काय खायचं आहे, दिवसभर तर चालूच असतात कामं, पण थोडंसं सकाळी तुमच्यासोबत बोलूया आणि थोडंसं वाईसवरच बोलते, कारण खूप आवाज येतो बाहेरचा, त्याच्यामुळं थोडंसं वाईसवरच बोलायला लागतं. थोडं अजिबात शांतता नसते, खाली गाड्यांचा आवाज येतो, मुलांचा येतो, त्याच्यामुळं मग म्हणलं चला असंच बोलूया. तर आता इथे सकाळी उठल्याच्या नंतर मग गरम पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे माझं. आता चहा पाणी पण करायचं आहे आणि देवपूजा पण करायची आहे. तर आज संकष्टी आहे, संकष्टीच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. तर संकष्टी माझी नसती, वैष्णवी संकष्टी पकडते, पण मी नाही पकडत. तर मस्त सकाळी सकाळी देवपूजा वगैरे मीच करून घेतली. म्हणलं चला आज संकष्टीचं आहे आणि गुरुवारसुद्धा आहे, तर खूप आणि चांगला दिवस आहे, शुभ दिवस. गुरुवार आणि संकष्टी एकाच दिवशी आली तर म्हणजे चांगला दिवस आहे. तर इथं सकाळचं मग अगरबत्ती वगैरे सगळं दिवा बिवा लावून झाला. त्याच्यानंतर अजून कपडे धुवायचे, तर बाहेरची साफसफाई, घरातली साफसफाई. तर किचनमध्ये आले, नाश्ता बनवायचा आहे. तर सासूबाईंना इंजेक्शन वगैरे असतात सकाळी सकाळी, तर त्यांना थोडासा नाश्ता द्यायला लागतो, म्हणून मग मी नाश्ता पण बनवणार आहे आणि स्वयंपाकाला पण लागणार आहे. तर थोडा वेळ नाश्ता वगैरे केला ना, मग जेवणं थोडे उशिरा केले तरी पण चालते. तर असं सकाळचं काम माझं चालू झालेलं आहे आवरून घेतल्याच्या नंतर. आज काय डबा वगैरे मी बनवला नाही, म्हणलं चला आज डायरेक्टच स्वयंपाक करूया, भाजी आणि भाकरी फक्त. दुपारी जेवायला नाश्ता बनवून, नाश्ता काय ज्याला कोणी चहा बिस्किट काय आवडेल ते खातं, पण पेशंटला ह्याचा नाश्ता द्यायला लागतो, पोहे उपमा, म्हणजे असं त्यांना थोडंसं गोळ्या औषध असल्यामुळं नाश्ता जास्त द्यावा लागतो, कारण कधी कधी भीती वाटते औषधं लागायची किंवा गोळ्या लागायच्या, म्हणून मग त्यांना असं खायला द्यायला लागतं. तर मस्त कांदा टोमॅटो मी आधी परतून घेतले, दोन तीन मिरची टाकले त्याच्यामध्ये दोनच, आणि तेलामध्ये चांगला आधी परतून घेतलं, नंतर थोडंसं तूप पण टाकते वरून आता मी. तर इथं रवा त्याच्यातच भाजून घेतला आहे आणि गरम पाणी करायला ठेवलं. मस्त आता उपमा बनवून देते. पोरांना काय आवडत नाही उपमा आमच्या, म्हणून मी पेशंटपुरताच करणार आहे. तर फक्त आता यात चवीनुसार मीठ टाकायचं, साखर वगैरे काय टाकायची नाही आहे, कारण त्यांना शुगर आहे, त्याच्यामुळं साखरेचं बिलकुल त्यांना द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने म्हणलं चला नाश्ता बनवून देते त्यांना आणि मग माझे स्वयंपाकाला लागते मी बाकीचे कामं. तर आता उपमा तयार झालेला आहे, पेशंटला देते मी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली हिरवीगार आणि मस्त असा उपमा तयार झालेला आहे. थोडासाच बनवला आहे त्यांच्यापुरता. तर इथं आता प्लेटमध्ये काढून देते, वरून थोडंसं तूप टाकते. तूप पण द्या, जास्त द्यायचं नाही तेलकट, कारण शुगर असल्यामुळं. आणि त्यांचं काय झालं, शुगर जास्त वाढली ना, त्याच्यामुळं मग असं पाय वगैरे धरता येत नाही, ते एका जागा बसूनच चालतात, ते असं बसलेले असतात. तर आता मस्त म्हणलं चला जेवण करायचं आहे दुपारचं. तर स्वयंपाकाला लागले, मटकीची भाजी करायची. मटकी टाकली होती पाण्यामध्ये भिजायला, पण म्हणावं असे काय मोड आले नाही तर त्याच्यामुळं मग मी काय केलं, थोडीशी काढून घेतली दोन ते तीन पाण्याने चांगली धुवून घेतली आणि मस्त फ्राय करून घेते आधी फक्त तेलात आणि मिठात. कारण नेहमी आपण काय करतो, मटकी डायरेक्ट धुवून पाण्यामध्ये टाकतो किंवा फोडणीमध्ये टाकतो, पण त्याची चव थोडीशी वेगळीच लागते. तर आता इथे साबुदाणा भिजत ठेवलेला आहे मी, पण हा साबुदाणा एकदम बारीक आहे, कारण आज लक्षात राहिलं नव्हतं संकष्टी आहे, फार उशिरा लक्षात आलं. मग वैष्णवीचा उपवास असल्यामुळं म्हणलं मग चला आता हाही थोडीशी बारीक खिचडी तीच टाकूया. ती पाण्यामध्ये टाकून घेतली आणि आता इथं मी मटकी पण भाजून घेतली. कांदा कोथिंबीर ते मी आधीच कापून ठेवलं होतं. एकदा स्वयंपाकाला लागलं का पटपट पटपट करायला लागतं, हे काय ते काय. आणि मस्त आता तेल टाकून घेते आणि फोडणीला देते. तर ज्या कढईमध्ये मटकी भाजली ना मी, ती कढई मी काय केलं, घासून घेतली आणि नंतर फोडणी देणार आहे. तर आता तेल चांगलं गरम झाले, थोडेसे जिरे मोहरी आणि साधे आणि सिंपलच करणारे, वाटण वगैरे काय करणार नाही, कारण एवढं पण नको, कारण एकदा दुपारीच्याच जेवणासाठी मी बनवणार आहे थोडीशी. तरी पण आता त्या वैभवला डब्याला द्यायला लागेल संध्याकाळच्या, म्हणून म्हणलं थोडा रस्साच बनवते. आणि भाकरीवर खायचं म्हणलं ना तर भाजी थोडी जास्त लागते. तर कांदा चांगला परतून घेते. कांदा चांगला परतून दिला ना मग नंतर मग बाकीचे मसाले वगैरे टाकून घ्यायचे. तर असं रुटीन चालू झालं होतं माझं सकाळचं स्वयंपाकाचं. जर तुम्हाला पण आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पण पूर्ण पाहायचा. थोडंसं आले लसणाची पेस्ट टाकून घेते मटकीमध्ये, आणि नाही टाकली तरी चालेल, पण आहे घरामध्ये म्हणून म्हणलं चला टाकून घेऊया थोडीशी. तर ती पण टाकून चांगली परतून घेते. त्याच्यानंतर थोडंसं लसणाचं तिखट टाकते आणि आपला गरम मसाला थोडासा जेवणातला चांगलं परतून घेते आणि मीठ वगैरे टाकून घेते.
थोडीशी हळद टाकली. तर मला अजून कपडे पण धुवायचे, तर त्याच्यानंतर लादी वगैरे भांडे, तर हेच कामाला मला जवळजवळ दोन वाजतात. जेवण वगैरे करून झाले का परत भांडे, परत खाणं आणि भांडे हेच काम चालू असतं. कपडे कधी मशीनला लावते, नाही तर कधी हाताने धुते, असं चालू असतं माझं. मटकी टाकून घेतली, चांगली फ्राय करते आणि मस्त थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून रस्सा बनवणार आहे. मिसळच बनवायची होती पण मटकी पाहून म्हणलं नको, जास्त मोड नाही आलेले, त्याच्यामुळं मिसळ रद्द केली आणि मस्त असं मटकीचं कालवणच तयार केलं. म्हणलं जाऊ दे आता मिसळ नको करायला, मिसळला कशी चांगली मटकी लागते ना, मग तेव्हाच मिसळ चांगली होती. पण मटकीला जरा कमी मोड आले होते, त्याच्यामुळं मग मी कॅन्सल केलं आणि मस्त बा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आणि मटकीची पातळ रस्सा भाजी दुपारच्या जेवणासाठी बनवली. सकाळी नाश्ता वगैरे झाला होता सगळ्यांचा, डबा वगैरे आज काही नव्हता, म्हणून म्हणले चला आज थोडासा उशिरा स्वयंपाक करावा, कारण लवकर स्वयंपाक करून पण भाकरी वगैरे थंड झाल्यावर चांगलं नाही लागत. तर म्हणलं चला थोडंसं दमाने करावं. तर बाकीचे कामं मी आधी सगळे आवरून घेतले होते, फक्त कपडे धुवायचे बाकी होते. तर अशा पद्धतीने ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या आणि मस्त मटकीची भाजी, त्याच्यानंतर खिचडी खिचडी पण केली. तर हेच करता करता एक वाजले मला आणि मग जेवण वगैरे करून भांडे वगैरे घासून घ्यायचे होते, किचन पण साफ करायचं होतं. एक काय जर बनवलं ना एवढा पसारा होतो. तर मस्त आता म्हणलं चला करून घेऊया आणि मग दुपारचं रुटीन. तर आता इथं दुपारचे चार वाजून गेलेले आहेत. मग जायचं होतं थोडंसं बाहेर, मला लाडू बनवायचे, तर त्याच्यामुळं थोडं सामान घरामध्ये आहे आणि बाकीचं सामान आणायला चाललेले आहे मी. तर मस्त आता इथं मग सगळे घरातले कामं आवरून घेतले, थोडंसं निवांत झालं. मग आले मी आता इकडं बाहेर मार्केटमध्ये, थोडंसं जवळच आहे आमच्या घरापासून, खालीच उतरले ना लगेचच रोड लागतो, तो रस्त्याच्या कडेकडेने मग चालले होते. तर थोडंसं ड्रायफ्रूटचं सामान मला आणायचं आहे. काजू बदाम वगैरे घरातच होते, पण जे साहित्य नव्हतं ते घेऊन आले. एक किलो लाडू बनवायचे तर ड्रायफ्रूटचे, तर खजूर वगैरे नव्हती, मग ती पण मी घेऊन आले. आणि मग परत आता.